वसंतराव नाईक अंध मूकबधीर व अपंग शिक्षण संस्था, वसंतनगर, पोफाळीद्वारा संचालित रेणुकाबाई जाधव अंध विद्यालय, वसंतनगर, पोफाळी व के. डी. जाधव मूकबधीर विद्यालय, पोफाळी येथे माजी दिव्यांग विद्यार्थी मेळावा तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे लुईस ब्रेल जयंती सप्ताहानिमित्त 10 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1 वाजता माजी दिव्यांग विद्यार्थी मेळावा आयोजित केला होता. हा माजी दिव्यांग विद्यार्थी मेळावाकरिता आग्रहाचे स्नेह निमंत्रण अध्यक्ष माननीय साहेबराव कांबळे, सरचिटणीस, काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र राज्य. उद्घाटन माननीय श्री सखाराम मुळे, उपविभागीय अधिकारी, उमरखेड. विशेष अतिथी माननीय श्री किरण कोळपे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती उमरखेड. माननीय श्री विजय बेतेवाड, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती उमरखेड. माननीय श्री निलेश शेंबडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन पोफाळी. माननीय श्री देव जाधव, संचालक, स्वर्गवासी वसंतराव नाईक अंध मूकबधीर व अपंग शिक्षण संस्था, वसंतनगर, पोफाळी. विनीत एम. बी. राठोड, मुख्याध्यापक, के. डी. जाधव मूकबधीर विद्यालय, वसंतनगर, पोफाळी, तालुका उमरखेड. माननीय श्री वाकडे, मुख्याध्यापक, रेणुकाबाई जाधव अंध विद्यालय, वसंतनगर, पोफाळी, तालुका उमरखेड व मोहिनीताई नाईक, नवनिर्वाचित नगराध्यक्ष, पुसद ह्यासुद्धा हजर होत्या. माजी दिव्यांग विद्यार्थी मेळाव्याच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सांगता करण्यात आली. मुख्य संपादक समाधान वाडवे, Nayan NEWS चॅनल, पुसद.
ज्यांनी ब्रेल लिपीचा संशोधन केलं असे महान शास्त्रज्ञ लुईस ब्रेल, त्याचप्रमाणे हरितक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना सन्मानानं या जगात जगता आलं पाहिजे याकरता ज्यांची तळमळ असणारी व या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय केडी सर, या सर्वांना विनम्र त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या आजच्या कार्यक्रमाला, स्नेह मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या शाळेचे सर्व आजी माजी विद्यार्थी, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, पत्रकार बंधू भगिनी, तसेच या सन्माननीय स्टेजवर उपलब्ध असलेले या शाळेचे संचालक देव जाधव सर, त्याचप्रमाणे रेणुकाताई जाधव, संगीताताई जाधव, पूजाताई व या वसंतनगर पोलीस स्टेशन, वसंतनगर गावचे पोलीस पाटील बाळासाहेब खंदारे, त्याचप्रमाणे आमचे सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी व पालक.
चल जाऊ बाजारी, पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी. नसर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन तुझा बाजारी. ताज है मावर पारूचे पल्ल्यावरी, भिंगानी पाला काटेरी मावर दिसतै सोनेरी. रे काका ताज है मावर पारूचे पल्ले.
की आपल्या या विद्यालयामध्ये जे आपण विद्यार्थी, जे मोती, जे माणिक मोती जे घडवलेले आहेत, ते आज आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत आणि आपल्या या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या आईवडिलाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करत आहेत. खरंच या शाळेकडे बघून एक जीवनाला एक नवसंजीवनी, जगण्याला एक नवी उमेद देऊन जाते. या
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे, देखो देखो.
रेणुकाताई जाधव, संगीताताई वडते, संचालक युवक मंडळ पुसद, पूजाताई जाधव, संचालक युवक मंडळ पुसद, माननीय श्री शंकररावजी तालनकर, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस उमरखेड, तसेच आमचे जाधव भाऊ ज्यांच्यामुळे दिव्यांग विद्यार्थी सक्षम झाले असे सर्व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, तसेच कालपासून 500 ते 700 किलोमीटरवरून येऊन उपस्थित असलेले माझे दिव्यांग विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थ्यांचे पालक, ज्यांचे आम्हाला नेहमी सहकार्य असते, सर्व पत्रकार बंधू भगिनी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी बालमित्र हो, तसेच युवक मंडळ पुसद येथील सर्व सन्माननीय मुख्याध्यापक वर्ग, पितृतुल्य सर्व स्वर्गीय KD. Jadhav sir यांना.